वणी शहर आणि परिसरात मुरुमाचा वापर आणि वाहतूक राजरोसपणे सुरू असून महसूल विभागाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचं चित्र आहे. शहरात तसेच परिसरात अनेक ठिकाणी कामे सुरू असून चोरून मुरुमाचा वापर मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. अनेक वेळा रात्री मोठ्या मोठ्या डंपरमधून वाहतूक करून अनेक ठिकाणी टाकला जातो. ही वणी तलाठी किंवा मंडळ अधिकारी यांच्या लक्षात येत नसावी का? परंतु महसूल विभाग याकडे डोळेझाक करत आहे. शनिवार, रविवार या दिवशी मोठ्या प्रमाणात चोरट्या पद्धतीनं वाहतूक आणि वापर केला जातो. नंबर नसलेले ट्रॅक्टर आणि वाहने वापरले जातात. वणी परिसरात मुरुमाचा वापर मोठ्या प्रमाणावर होत आहे. दिवसा शहरातून उघडपणे वाहतूक होत आहे. त्यामुळेच अवैध मुरुम असो की वाळू, दगड असो, बिनदिक्कत वापर केला जात आहे. महसूल विभागाचा काहीच वचक नसल्याचे दिसून येत आहे. रात्रीच्या वेळी मोठ्या वाहनांमधून चोरून वाहतूक केली जात आहे. अनेक ठिकाणी शासनाच्या जागेतून मुरुम काढून विकला जातो. शासनाचा लाखो रुपयांची रॉयल्टी यामध्ये बुडली जात आहे. याबाबत महसूल विभागाने दखल घेणं गरजेचं आहे. वणीतील महसूल कर्मचारी आपली ड्युटी बजावत असून बाहेर शहरात काय होतंय याबाबत ते अनभिज्ञ आहेत. तलाठी आणि मंडळ अधिकारी हे मुख्यालयी राहत नसून ते बाहेरगावी राहतात. त्यात दोन चार दिवस बैठका, तालुक्यातील काम भेटीचं नाव देत कार्यालयात अनुपस्थिती असते. तर रात्रीची नाकेबंदीला कोण थांबणार अशा परिस्थितीमुळे रात्रीच्या वेळी अवैध मुरुमाची वाहतूक केली जाते. फक्त आपली सकाळी दहा ते पाच या वेळेत आपली ड्युटी करायची आणि निघून जायचं. परंतु याबाबत वरिष्ठ स्तरावरून कारवाई होणं अपेक्षित असल्याचं नागरिकांकडून चर्चा होते आहे. N C N न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.